अकोले शहरातील आदिवासी एकता मूकबधीर निवासी विद्यालयातील मूकबधीर व अनाथ विद्यार्थ्यांच्या संगोपनासाठी तसेच शैक्षणिक व मूलभूत सुविधांच्या उन्नतीसाठी खंडेश्वर देवस्थान ट्रस्ट, म्हाळादेवी, तालुका अकोले येथील दानशूर दाम्पत्य श्री मुरलीधर केरू हासे आणि सौ ताराबाई मुरलीधर हासे यांनी 2 लाख इतक्या रकमेचा धनादेश आज विद्यालयाचे संस्थापक श्री सुनील डुबे यांना सुपूर्द केला. या कार्यक्रमास खंडेश्वर देवस्थानचे अध्यक्ष प्रदीप हासे, शिवसेना उपजिल्हा प्रमुख महेशराव नवले, उद्योजक बाळासाहेब आरोटे, सुभाष हासे, देवस्थानचे उपाध्यक्ष भरत हासे तसेच प्रशालेचे विद्यार्थी उपस्थित होते. सध्या थंडीची लाट असल्याने विद्यालयातील विद्यार्थ्यांसाठी उद्योजक बाळासाहेब आरोटे यांच्या वतीनं स्वेटर व कानटोपी वाटप करण्यात येणार असल्याची माहिती यावेळी देण्यात आली. कार्यक्रमाच्या शेवटी विद्यालयाच्या वतीनं सहकार्याबद्दल दानशूर हासे दाम्पत्यांसह सर्व उपस्थित मान्यवरांचे प्राध्यापक सुनील डुबे यांनी मनपूर्वक आभार मानले.
आदिवासी एकता मूकबधीर विद्यालय जे दिव्यांग विद्यार्थी आहे, त्या दिव्यांग विद्यार्थ्यांना या ठिकाणी भेट देण्यासाठी आमच्या म्हाळादेवी गावचे खंडेश्वर देवस्थानचे विश्वस्त तथा एक दानशूर व्यक्तिमत्व मुरलीधर केरू हासे व त्यांची सौभाग्यवती ताराबाई मुरलीधर हासे यांच्या संकल्पनेतून एक महिन्यापूर्वी त्यांनी संकल्प सोडला की आपल्याला जे अनाथ मुलं आहेत, मूकबधीर आहेत, त्यांना आईवडील नाही, अशा विद्यार्थ्यांना, अशा संस्थेला आपल्याला मदत करायची आहे. देवस्थानच्या माध्यमातून आतापर्यंत त्यांनी जवळजवळ 1.5 ते 2 कोटी रुपयाचं सर्व योगदान आमच्या म्हाळादेवी या ठिकाणी केलं आहे. परंतु एक सामाजिक बांधिलकी असावी म्हणून त्या दोन्ही पती पत्नीने संकल्प केला की आपल्याला असं सामाजिक बांधिलकी म्हणून आपल्या तालुका असेल, जिल्हा असेल, या ठिकाणी ह्या मदती करायच्या आहेत. मग गावात सुद्धा त्यांनी आता मागे 5 लाख रुपये या ठिकाणी आमची जी ठाकरवाडी आहे आणि एक राजवाडा आहे, हे गरीब लोक असतात, वेळप्रसंगी कुठे दवाखाना असेल, एखाद्याचा गरीब माणसाचा अंत्यविधी असेल, त्याला पैसे नसतील, त्या ह्या संकल्पनेतून 2.5 लाख रुपये त्यांनी ठाकरवाडीसाठी आणि 2.5 लाख रुपये राजवाड्यासाठी ही कायम ठेव दिली आणि त्यातून येणाऱ्या व्याजातून वेळप्रसंगी जे गरीब नागरिक आहेत त्यांना त्या व्याजातून मदत करायची आणि तीच संकल्पना खऱ्या अर्थानं ह्या ठिकाणी मामाने व्यक्त केली. त्यांनी सुद्धा ही मूकबधीर विद्यार्थी असेल, अनाथ मुलं असतील, अशी 5 लाखाची तरतूद त्यांनी त्यांच्या संकल्पनेत केलेली आहे. आणि त्याचाच एक भाग म्हणून आज मूकबधीर विद्यालयासाठी 2 लाख रुपयाचा चेक ते या ठिकाणी प्रदान करणार आहेत. प्रथम त्यांचं सर्व विद्यालयाच्या वतीनं, आमच्या देवस्थानच्या वतीने मी स्वागत करतो. अनेक सामाजिक उपक्रम त्यांच्या मनामध्ये आहेत.
परंतु टप्प्याटप्प्यानं त्या संकल्पना ते पूर्ण करणार आहेत. संगमनेर तालुक्यातून सुद्धा आम्हाला एक फोन आला होता सर, त्यांनी आम्हाला भेटायला बोलवलं, पण तत्पूर्वीच सुभाषरावांनी आमच्या कानावर ही गोष्ट घातली का बा असं असं आहे. म्हणलं चालेल. त्या विद्यालयामध्ये म्हणलं आम्ही 3 ते 4 वेळा गेलेलो आहे. शिवसेना प्रमुखांचा ज्यावेळेस वाढदिवस.